पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांनी आपल्या राज्यकारभाराने प्रजाहितदक्षतेचा आदर्श घडवून दिला आहे. त्यांनी स्त्री शिक्षण, हुंडाबंदी, पर्यावरण रक्षण असे सुधारणावादी तसेच ग्रामविकास आणि पायाभूत सुविधांच्या विकासाच्या योजना, प्रकल्प जाणीवपूर्वक राबवले आहे. त्यांची 299वी जयंती 31 मे रोजी संपूर्ण राज्यात मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. त्याच अनुषंगाने खामगाव तालुक्यातील काळेगाव येथे जय मल्हार मंडळाच्या वतीने मल्हार भजन व गावातून अहिल्यादेवींच्या प्रतिमेची भव्य मिरवणूक काढण्यात आली आहे. यावेळी सर्वप्रथम उपस्थित नागरिकांच्या वतीने पुण्यश्लोक अहिल्यादेवींच्या प्रतिमेचे पूजन व पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. त्यानंतर संध्याकाळी गावातून मोठ्या आनंदात भव्य शोभायात्रा काढून आनंदोत्सव साजरा करण्यात आला. यावेळी उपस्थित सर्वांसाठी महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले होते. MCN news मराठीकरिता नंदकिशोर ठाकरे, खामगाव.